तर नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर दिसताच क्षणी खावेसे वाटणारे इथे इथे रवा लाडू तयार आहेत. तर आजची रेसिपी मुलांसाठी खास असणार आहे. मुलांच्या सुट्ट्या चालू आहेत, तर रोज रोज नवीन काहीतरी बन वेगळं बनवण्यापेक्षा अशा पद्धतीने जर तुम्ही लाडू बनवून ठेवले तर अगदी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकतात. ब बघायला म्हणाल तर तुम्ही इथे लाडू जे रव्याचे लाडू आहेत हे अगदी पांढरे शुभ्र इथे लाडू तयार झालेले आहेत. मऊसूत इथे लाडू तयार होतात. बघू शकता तुम्ही, अलगद जरी मी इथे हा लाडू तुम्हाला तोडून दाखवते, अगदी सहज इथे लाडू जो आहे तो तुटल्या जात आहे. तोंडात टाकताच हे लाडू विरघळतात, खूप चवीला अप्रतिम असे इथे तयार होतात. तर ही रेसिपी तुम्ही मुलांसाठी नक्की करून बघा आणि शेव व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की नक्की बघा, म्हणजेच तुम्हाला हा रेसिपी समजेल व्हिडिओ बघितल्याच्या नंतरच, आणि तुम्ही परफेक्ट असे लाडू इथे बनवू शकाल. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्या अगोदर इथे आपल्याला कढई जी आहे ती गॅसवरती ठेवायची आहे. दोन वाटी रवा टाकलेला आहे, तो मंद आचेवरतीच आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त आपल्याला इथे गॅसची फ्लेम जी आहे ती जास्त हाय करायची नाही आहे, लो गॅसच ठेवायचा आहे. लो गॅसवरतीच आपल्याला पंधरा ते वीस मिनिट हा मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून रवा जो आहे तो छान फुलला जाईल. खूप जास्त तुपाची याला गरज नाही, अगदी अर्धी वाटी इथं पुरेसं आहे. तर सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तो बुडाला चिटकणार नाही, करपणार नाही. यासाठी सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूनी हा रवा जो आहे तो फुलला गेला पाहिजे छान. तर इथे मी अजून एक वाटी रवा घेतलेला आहे, असा टोटल तीन वाटी रवा घेतलेला आहे आणि तूप देखील सर्व याच्यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित छान आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एकसारखा सतत हलवल्यामुळे एकसारखा सर्व बाजूने हा रवा जो आहे तो भाजला जातो. तर हलकासा इथे कलर जो आहे तो चेंज असा झालेला आहे रव्याचा. आणि इथे मी दुसरीकडे एक भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन वाटी साखर टाकायची आहे. तीन वाटी रवा आहे, त्याच्यासाठी दोन वाटी साखर जी आहे ती अगदी परफेक्ट अशी आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर अगदी अर्धी वाटी तुम्ही इथे वाढवू शकता किंवा कमी गोड आवडत असेल तर अर्धी वाटी कमी देखील करू शकता. तर इथे दोन वाटी साखरेसाठी इथे मी दीड वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एक तारेपेक्षा थोडासा कमी इथे आपल्याला पाक जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. पीठही आपलं पूर्णपणे इथे छान असं भाजलं गेलेलं आहे, हलकासा याला सोनेरी असा रंग आलेला आहे. तर गॅस बंद करून घेऊयात रव्याचा आणि इथे पाक चेक करूया.
तर एक तारीपेक्षा थोडासा कमी इथे हा पाक जो आहे तो शिजला गेलेला आहे. तर पाक देखील काढून घेऊयात. एक चमचा इथे विलायची पूड टाकून घेतलेली आहे. सगळ्यात शेवटीच याच्यामध्ये विलायची पूड टाकायची आहे, जेणेकरून त्याचा वास जो आहे तो आहे तसाच राहील. आता छान मिक्स करून अगदी पाच मिनिटासाठी आपण हे मिश्रण जे आहे ते बाजूला ठेवून देणार आहोत, जेणेकरून आव रवा जो आहे तो छान पाकात मुरला जातो आणि मिश्रण जे आहे थोडंसं घट्ट होतं. तर पाक जो आहे तो छान इथे मिक्स झालेला आहे आणि इथे अगदी पाच मिनिटांनी तुम्ही बघू शकता कढई जी आहे अजून थोडीशी हलकीशी गरम आहे, मिश्रण जे आहे ते कोमट आहे. तर हे जे रवा लाडूचं मिश्रण आहे ते आपल्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. तर इथं सुखं खोबरं घेतलेलं आहे, ते खिसून घेतलेलं आहे आणि नंतर मिक्सरमधून देखील काढून घेतलेलं आहे. चवीला छान लागतं, त्याच्यामुळे याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार खिसलेलं खोबरं घालून घ्यायचं आहे. तर सर्व मी याच्यामधल्या गाठी जे आहेत ते फोडून घेतलेले आहेत आणि नंतर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. खोबरं खिसलेलं मी याच्यामध्ये अगोदर होतं, त्याच्यामध्येच हे मिश्रण जे आहे टाकून मी मिक्सरमधून छान बारीक असं इथे काढून घेतलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी मनुके टाकलेले आहेत आणि छान याचे लाडू जे आहेत अगदी सहज वळले जातात. जर तुम्ही याच पद्धतीने परफेक्ट प्रमाणात जर लाडू केले तर अगदी सहज वळले जातात. तर लाडू छान दिसावेत म्हणून वरून देखील मी इथे एक एक मनुका असा लावत आहे. तर पांढरे दिसायला अगदी पांढरे शुभ्र इथे तयार झालेले आहेत, कारण मंद आचेवरतीच हा रवा जो आहे तो आपण छान भाजून घेतलेला आहे. आणि रवा फुलल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता अगदी तीन वाटी रव्यापासून भरपूर असं इथे आपलं सारण तयार झालेलं आहे लाडूचं. तर अशाच पद्धतीने मी सर्व लाडू जे आहेत ते बनवून घेणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला आजची रवा लाडू रेसिपी नक्की कमेंट करून सांगा व त्याचबरोबर sonali special dish या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व पुन्हा भेटूया असेच एका छानसा छानशा उन्हाळी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.